नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी मोड आलेल्या मुगाची उसळ बनवणार आहे. त्यासाठी इथे कढईमध्ये दीड चमचा तेल ओतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकलेली आहे, पाव चमचा जिरेही टाकलेला आहे. मोहरी जिरं आपल्याला छान असं फुलून द्यायचं आहे, म्हणजे भाजी छान चविष्ट लागते. त्याचबरोबर मध्यम आकाराचा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तोही आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांद्याबरोबरच इथे आपण काय केलेलं आहे, पाच सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं छान असं ठेचून याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता कमी गॅसवरती कांदा, लसूण, आलं छान असं परतून घ्यायचं आहे. इथे थोड्या वेळानंतर कांदाही हलकासा मऊ झालेला आहे. याला छा जास्त आपल्याला गोल्डन ब्राऊन करायचं नाही, थोडासा मऊ झाला की याच्यामध्ये एक मध्यम आकाराचं टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो लवकर मऊ व्हावे म्हणून काय करायचं आहे, चिमूटभर मीठ टाकायचं. असं मीठ टाकलं म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतं. इथे बघू शकता टोमॅटो छान असं मऊ झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये छान असे आपले कोरडे मसाले टाकायचे आहेत. सुरुवातीला इथं मी काय केलेलं आहे, चिमूटभर हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा काळा मसाला टाकलेला आहे. तुम्ही रोजच्या भाजीला जो मसाला टाकता तो टाकू शकता आणि तुमच्या आवडीप्रमाणे हे मसाले कमी जास्तही करू शकता. त्याचबरोबर इथे मी दोन चिमूट हिंग टाकलेला आहे. हिंग नक्की टाका, याने भाजी पचायला हलकीही जाते आणि चवीलाही छान होते. त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. अशी फोडणीमध्ये कोथिंबीर टाकली ना भाजीची चव खूप जास्त वाढते, त्यामुळे अशी फोडणीमध्ये कोथिंबीर नक्की टाकून परतून घ्या. तर आता मी काय केलेलं आहे, कमी गॅसवरतीच हे सर्व साहित्य परतून घेत आहे. आता आपल्याला हे कोरडे मसाले, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर कमी गॅसवरती छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. भाजीची चव जर आपल्याला वाढवायची असेल ना तर ही महत्त्वाची आहे की आपण ही जी फोडणी आहे ना ती व्यवस्थित परतली पाहिजे. आता मी काय करणार आहे, हे सर्व मसाले आणि कांदा, टोमॅटो छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मी न झाकताच कमी गॅसवरती याला छान असं तेल सुटेपर्यंत असंच ठेवलेलं आहे. थोड्या वेळानंतर इथे बघू शकता मस्त असं आपल्या या फोडणीला हळूहळू तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आणि याचबरोबर काय करायचं आहे, हे जे मसाले आहेत ना ते आपण परतण्यासाठी गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, जेणेकरून हे कोरडे मसाले करपणार नाहीत. आणि बघू शकता एक दोन मिनिटांमध्ये अगदी छान असं या सर्व फोडणीला तेल सुटलेलं आहे. असं तेल सुटेपर्यंत परतलं म्हणजे यातले जे टोमॅटो आहेत ना तेही छान परततात, त्याचबरोबर मसालेही छान परततात. इथे मी काय केलेलं आहे, फोडणी छान अशी परतली की एक वाटीभर मोड आलेले मूग स्वच्छ धुवून निवडून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि छान असं आपण अशा पद्धतीने हलवून मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जे मसाले टाकलेले आहेत ना तेही मुगाला छान असे लागले जातात. आता आपल्याला हे ते मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता आपल्याला हे मूग आहेत ना ते छान असे शिजवून घेण्यासाठी याच्यामध्ये मी शिजण्यापुरतंच पाणी ओतलेलं आहे आणि पाणी ओतून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून मीठही छान असं याच्यामध्ये व्यवस्थित एकसारखं मिक्स होईल. तुम्हाला जर याच्यामध्ये रस्सा भाजी बनवायची असेल ना तर तुम्ही जास्त पाणी ओतलं तरीही चालू शकेल. इथे मी ही आज मोड आलेल्या मुगाची सुकीच उसळ बनवत आहे, त्यामुळे शिजण्यापुरतंच पाणी ओतलेलं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून ही उसळ छान अशी शिजवून घेतलेली आहे. सात ते आठ मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढून बघितलेलं आहे. इथे बघू शकता आपली मोड आलेल्या मुगाची छान अशी उसळ तयार झालेली आहे आणि इथे बघू शकता मूग आहेत ना ते छान असे शिजलेले आहेत. तर याच्यावरती झाकण ठेवलं ना तीन ते चार मिनिटानंतर एकदा झाकण काढून हलवून पुन्हाही झाकून ठेवलेलं होतं आणि बरोबर सात ते आठ मिनिटे झाल्यानंतर इथे बघू शकता आपले मूग आहेत ना ते छान असे शिजलेले आहेत. आपली इथे मुगाची सुकी उसळ छान तयार झालेली आहे, बघू शकता अगदी Tasty ही दिसत आहे आणि ही आपण ऑफिसच्या डब्यासाठी तसेच मुलांना शाळेच्या डब्यासाठीही देऊ शकतो. सर्वात शेवटी आणखी याची चव वाढवण्यासाठी पाव चमचा गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला असा शेवटीच टाका म्हणजे ही उसळ आहे ना ती अगदी छान चविष्ट होते. आता गरम मसाला टाकला की याला जास्त परतत बसायची काही गरज नाही आणि इथे मस्त अशी आपली मोड आलेल्या मुगाची उसळ तयार झालेली आहे. ही उसळ आपण भाताबरोबर, भाकरीबरोबर तसेच चपातीबरोबरही खाऊ शकतो. आणि इथे बघू शकता मी ही मुगाची उसळ सर्व करत आहे, अगदी Tasty दिसत आहे. तुम्हाला ही मोड आलेल्या मुगाची उसळची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.